दिनांक 3/2/2026 आरोपी लोकसेवक श्री सखाराम नरसिंग पवार, वय 49, व्यवसाय नोकरी पद उपअधीक्षक, भूमी अभिलेख कार्यालय, दिग्रस, तालुका जिल्हा यवतमाळ. आरोपी 2 नंबर लोकसेवक श्री आशिष विश्वनाथ शेलोकर, वय 47, व्यवसाय नोकरी पद परीक्षण, भूमी अभिलेख कार्यालय, दिग्रस, जिल्हा यवतमाळ याच्यावर ललच प्रतिबंधक विभाग यवतमाळ यांनी केलेल्या यश सहावी यातील महिला तक्रार यांच्यासमोर यांनी त्याचे मालकीची मालमत्ता तक्रारदार व तिचे पती यांना बक्षीसपत्र करून दिली होती. सदर मालमत्ता बक्षीसपत्रनुसार फेरफार करून मिळण्याकरिता तक्रारदार यांनी संबंधी कागदपत्र भूमी अभिलेख कार्यालय येथे श्री आशिष शेलोरकर, नजूल परीक्षण भूमोपाक यांच्याकडे सदर केलं असता त्यांनी भूमी अभिलेख कार्यालय येथे उप अधीक्षक यांना भेटण्यास सांगितले. त्यावरून तक्रारदारी यांनी उपअधीक्षक श्री सखाराम पवार यांना भेट घेऊन फेरफार करण्याबाबत विनंती केली असता त्यांनी मालमत्ताची फेरफार करण्याकरिता तक्रारदार यांना 5000 रुपयाची लाच मागणी केल्याबाबत तक्रार दिली. सदर तक्रारीचे अनुषंगाने दिना 3/2/26. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला विसरू नका. Maharashtra 25 News मुख्य संपादक बबलू शेख रिपोर्टिंग.